विचार जो आहे तो कोणीही बदलू शकत नाही. आम्ही बोंबलून बोंबलून सांगून गेलो आहोत, हे चुकीचं आहे, खोटं बोलताय, खोटं बोलताय. लोक चुकीचं आहे, नाही नाही, बदलणार बदलणार बदलणार. आमची SC गेले इकडं, आदिवासी गेले तिकडं आणि मुस्लिम गेले अजून पुढे गेले. कुणी ऐकायला तयार नाही. आम्ही सांगतोय सांगतोय की बाबा मोदी जाऊ द्या, अजून कोणी जाऊ द्या, सुप्रीम कोर्टाचा निर्णय. आता इथे काही वकील असतील, अभ्यास थोडा असेल, काही लोकांना संगणक चालवता येत असेल, बघा जरा इंटरनेटवर जर गेला, ऑनलाईन जजमेंट जर काढलं तर कॉन्स्टिट्यूशनच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टाने काय म्हटलेलं आहे वाचा. जजमेंट नाही, मी बोलतो म्हणून नाही, सुप्रीम कोर्ट निर्णय आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे संविधान कोणी बदलू शकत नाही. मूळ तत्व, मूळ गाभा जे दिलेलं आहे ते कोणालाही बदलता येणार नाही. 400 असो की 500 असो, अबकी बार 400 असो की 200 असो की 500 असो, कोणालाही ते बदलता येणार नाही. हे तुम्ही समजून घ्यायची गरज आहे. खोटा प्रचार केला आणि त्या खोट्या प्रचाराला आपण बळी पडलो. हा झाला एक नंबरचा मुद्दा. दुसरा मुद्दा काय, तर SC STचं आरक्षण काढून घेणार, SC STचं आरक्षण काढून घेणार, ST वाले पळाल तिकडं, SC वाले म्हणजे नाही हे तर बकवास आहे, झालं बेकार, काँग्रेस आमचे काढले त्यांचे काढून घेतले. आदिवासी भागात नाही साहेब, आमचं आमचं चालू आहे, हो चालू आहे, आम्ही नाही देत, आम्ही देत नाही. ST वाले म्हणले, ST म्हणजे आपले आदिवासी मुंगेरवाल जे काही आपले ST आहेत. आता मला मुद्दाम सांगायला तुम्हाला प्रश्न करायचा आहे, देशाचे राष्ट्रपती कोण आहेत? कोण आहे? द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू हे कुठल्या समाजाचा आहे? ST आहे, आदिवासी आहे. देशाचा कायदा मग तो विधानसभेने पास केलेला असो किंवा लोकसभेने पास केलेला असो, बरोबर आहे, समजताय? जो पण राष्ट्रपती त्यावर सही करत नाही, हा कायदा तुम्ही जो केलाय तो मान्य आहे, किंवा हा कायदा तुम्ही केलाय तो मला अमान्य आहे. अमान्य म्हणलं की परत जातो. सांगा ना, राष्ट्रपती ज्या आदिवासी समाजाच्या आहे ते स्वतःचं आरक्षण काढून घेईल समाजाचं. लोक काय म्हणतील, आमचे राष्ट्रपती आमचं काढून घेतलं असं म्हणतील की नाही? मग देशाचे राष्ट्रपती असं करू शकत नाही. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, SC आणि STचं आरक्षण जे दिलं गेलेलं आहे ते आरक्षण संविधानाने देण्यात आलेलं आहे. असं कायद्याने संविधान लिहिलंय म्हणून SC ST आरक्षण कळालं. एवढं सगळं असताना आमचं जाणार, आमचं जाणार, आमचे फक्त तिकडं. हे जे काही आपल्याकडे चाललंय हे सगळं खोड्याचा कारभार आहे. तुम्हाला समजत नाही, कोणाला समजत नाही, काही चाललंय. आणि पुढचा विषय काय, मग तर कमी का झाली? काही लोकांना विचारलं नाही साहेब, मग तुमच्या बाजूला संजय भानकर, उदाहरण सांगतो, उदाहरण तुमचं तुमच्या बाजूला संजय लहानकर नेहमी बसते. बसते बस सोपा तिकडे धर्मराज तिकडे हे संजय लहानकर बसते असं मला काय माहिती कोण बसते नाही. आता संजय लहानकरचं एवढं महत्व वाढलं आहे की तुमच्या बाजूला 24 तास बसते, तर मग संजय लहानकरचं महत्व कमी करायचं असेल तर त्याच्या वॉर्डामध्ये मायनस करावं लागतं. मग साहेबांना लक्षात येईल की संजय लहानकरचं गावात काहीच नाही. हे कसलं राजकारण आहे? तुझं सॉरी, तुझं नाव घेत नाही, उदाहरण सांगितलं. संजय लहानकरचं असं, नांगलीकरचं तसं, धर्मराजचं असं. आता ह्यांच्या बाजूला मी बसलो की माझ्या बाजूला हे बसले, गावागावात जे चालते हा कारण गावातला आपला कार्यक्रम आहे. अरे बाबा, तुम्हाला ग्रामपंचायतीत काय करायचं करा ना तुमचं. तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये संजय लहानकरला आपटायचं ना, आमचं काय म्हणणं आहे का? आमचं काय म्हणणं आहे? काय म्हणणं नाही. तुमच्या गावात तुम्ही ठरवा. अहो, देशाच्या राजकारणात संजयचा काय संबंध आहे का? तर धर्मराजच्या देशाच्या राजकारणात लोकसभेत काही संबंध आहे का? तर त्याचं तुमचं जमतंय, आम्हाला चालत नाही. आम्ही तुमच्याकरता भांडण, तुम्ही एक झाला आता हाणतो तुम्हाला. हा कार्यक्रम काही ठिकाणी झाला गावातला, असाही कार्यक्रम काही ठिकाणी आहे. म्हणजे व्यक्तिशः ते लोक माझ्या विरोधात असतात, मी असा अंदाज घेतो, व्यक्तिशः लोकांना मी आवडत नाही, माझा चेहरा आवडत नाही, असं होऊ शकतं. मी काय करू त्याला, जे आहे ते आहे. असा हा कार्यक्रम दिल्लीचा वेगळा, गावात ग्रामपंचायतीचा वेगळा. त्या कॅन्डिडेट ह्याला बोलला नाही, त्याला बोलला नाही, गाडीची काच वर करून चालला, तर काय करू, गरम झालं, एसी लावला तर बंद करावं लागतं, काय करू. आपली एकमेकाविषयी असलेली भावना ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कारण नसताना उमेदवाराच्या माथे मारायचं काम सुद्धा काही प्रमाणामध्ये काही गावामध्ये झालेलं आहे. काही गावामध्ये सगळीकडे म्हणणं नाही, तुमच्या कोणतं म्हणणं नाही, काही गावामध्ये होते असं. आणि त्यामुळे माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, देशाच्या राज्याच्या या सगळ्या मतदानामध्ये गावातले हेवे दावे आड येऊ देऊ नका. ग्रामपंचायत एक पॅनल, दुसरं पॅनल, कोणी निवडून आला, कोणी पडणार, कोणी आजी आहे, कोणी माजी आहे, ते चालणार, त्याला काय करणार? आम्ही आलो का तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये ह्याला बॅन करायला आणि तुम्ही करा. आणि त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे की जे काही चाललंय हे थोडंसं जरा आपल्याकडे लोकांनी समाजामध्ये आपल्याकडे करू देऊ नये, ही माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे. मित्रांनो, आपल्याकडे आपले बूथ सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. भाजपने जो कानमंत्र दिला नेत्यांनी, बूथ जिंकला की इलेक्शन जिंकलं, हे सांगतात. बूथ जिंकला तर इलेक्शन जिंकलं, बूथ मायनस असेल तर मग इलेक्शन जिंकणार नसेल.
आता आपण झालो, आम्ही जातो गावामध्ये भेटी द्यायला काय इलेक्शनच्या दिवशी, हे गर्दीच गर्दी प्रत्येक टेबलावर. त्यामुळे माझी विनंती कार्यकर्त्यांना आहे की इकडं कुठलाही जुना नवीन वाद नाही आहे. पहिलं मला स्पष्ट करायचं आहे, जुने भाजपचे कार्यकर्ते आणि नवीन तुमच्यासारखे आलेली मंडळी, त्या दोघांनी एकोप्याने काम करतात आणि केलं पाहिजे. कुठलाही भेदभाव त्याच्यामध्ये नाही राहणार, कुठलाही भेदभाव त्याच्यामध्ये राहणार नाही. एकोप्याने कराल तर रिझल्ट मिळेल. 5 वर्ष सहन करावं लागेल, 5 वर्ष. एक नुकसान 5 वर्ष सहन करावं लागते. आणि 5 वर्षानंतर म्हणजे साहेब तुमचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. म्हणजे मला आठवतंय 2019च्या निवडणुकीमध्ये लोकसभेला आपण नाही, 6 मतदारसंघ आहे, आपली लीड फक्त 5,000ची होती भोकरमध्ये, भोकर विधानसभा. मला 5,000ची लीड मिळाली, पण जिल्ह्यात मात्र मायनस झाल्यामुळे माझी सीट पडली तेव्हा 2019ला. आणि त्यानंतर 2 महिन्यानंतर निवडणूक झाली. 2 महिन्यानंतर मला किती लीड मिळाली? 98,000 लोक. म्हणजे 5,000 कुठं आणि 98,000 कुठं. लोक म्हणे साहेब चूक झाली हो, आमची चूक झाली, लोकसभेला चूक झाली, तुम्हाला पाडलं, आता विधानसभेत तुम्हाला मिळवून देऊ. झालं, खरी गोष्ट झाली. तर मी लोकांना म्हणालो, तुम्हाला मला पहिलं पाडल्यापेक्षा आधी सांगितलं असतं साहेब तुम्ही लोकसभेला विधानसभेला राहा, तर पाडायची वेळ आली असतं म्हटलंय. इंग्रजीमध्ये म्हणे ना, operation is successful, operation is successful, patient is dead. म्हणजे ऑपरेशन कामयाब झालं आणि पेशंट मरून गेला. काय करायचं त्याला? आणि माणसाला मारून टाकायचं. आणि मग साहेब चूक झाली, चूक झाली म्हणजे माणूस मेला, त्याला काय बोलायचं? त्यामुळे असा प्रयोग आपल्याला परवडणारा नाही. राजकीय दृष्ट्या पण परिपक्व झालं पाहिजे, राजकीय दृष्ट्या परिपक्व झालं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये असे अनेक मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी माणसाला कळते की कोणाच्या मागे कोणा नेतृत्व दिलं तर आपला जिल्हा पुढे जाऊ शकते, आपलं राज्य पुढे जाऊ शकतं. की सांभाळणारी माणसं महाराष्ट्रामध्ये भरपूर जिल्ह्यामध्ये आहेत. आपण सुद्धा त्याच पद्धतीने विचार केला पाहिजे असं मला मुद्दाम या ठिकाणी आवर्जून आपल्या सर्वांना सांगायचं. मित्रांनो, आज आपण संघटनात्मक बांधणी करूया. मला तालुका अध्यक्ष इंगोलीला डॉक्टरला सांगायचं आहे, काँग्रेसचे बरेचसे कार्यकर्ते माझ्याबरोबर पक्षात आले, त्यांना आपण सामावून घ्यायचं आहे, त्यांच्या नियुक्त्या करायच्या आहेत, त्यांनाही काम करतायत, ते पदाविना काम करतायत. त्यामुळे त्यातली सुद्धा काही लोकांना काम करायला संधी आपण दिली पाहिजे. बसा, आपण अडचण नाही त्याच्यामध्ये, बसून तो निर्णय लवकर संपून टाका. आणि अनेक लोकांना जे काँग्रेसमध्ये पदाधिकारी होते ते माझ्याबरोबर तिकडे सोडून माझ्याबरोबर आले, त्यांना कुठेतरी आपल्याला काम करायला संधी दिली पाहिजे. आणि बूथ स्तरावर पहिल्यांदा मला कार्यकर्त्यांना विनंती करायची आहे, तुम्ही सरकारला फिरत राहाल, पण गावात आपल्या ताब्यात नसेल तर उपयोग काही करते. जे आहे ते बसून पुढे साहेबांनी सोडून आम्ही ठीक आहे बाबा, ते इलेक्शन वेगळं आहे, आपण एकत्रपणे काम करू. आणि कुठलंही लहान मोठं काय तुम्हाला मान सन्मान देऊ काय, तुमचं मान तुम्ही घ्या, हरकत नाही, पण पुढाकार तुम्ही घ्या, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. गावामध्ये एकोपा हा जो असला पाहिजे तो गरज आहे, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. मी तर दोन महत्वाचे प्रश्न मला जो अजमत भाईने उल्लेख केला, थोडं माझं वेगळं मत आहे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. असं आहे, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये मी इलेक्शनमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी जाहीरपणे बोललो, मला जे बोलायचं जाहीर बोललो, गावात बोललो, ओपन बोललो, माझं काय मत आहे. माझं मत आजही जे आहे ते तुम्हाला मला सांगायचं काय मत आहे. कारण कार्यकर्त्यांनी हा विषय घेऊन ग्रामीण भागात सुद्धा ही भूमिका घेतली पाहिजे. घेतली पाहिजे म्हणजे का स्पष्ट बोललं पाहिजे की आपलं काय झालेलं आहे. आज एकनाथ शिंदेच्या महायुती सरकारने 10% आरक्षण महाराष्ट्रामध्ये लागू केलेलं आहे. ही पहिली गोष्ट. गावागावामध्ये अजून माहितीच नाही बऱ्याच ठिकाणी. गावात गेल्यावर आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं हा नारा आहे. मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे. आमची काय भूमिका तीच आहे. आम्ही काय म्हणतो, आम्ही म्हणतो फक्त की मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आम्ही कुठे काय नाही म्हणतो, आम्ही भूमिका घेतलेली आहे, घेतलं पाहिजे. पण आपल्याला हे माहिती आहे का, महाराष्ट्रामध्ये 10% आरक्षण लागू झालेलं आहे आणि कोणाच्याही ताटातलं न काढता लागू केलेलं आहे, हे सांगण्याची गरज आहे. कोणाचं काढून घेतलं नाही. 10% अलग आरक्षण महाराष्ट्रामध्ये शिंदे सरकारने लागू केलेला पहिला विषय महत्वाचा. कुठं झालं, काय झालं, तुम्ही म्हणता काय झालं? महाराष्ट्रातली इलेक्ट्रिसिटी बोर्ड MSEB, विद्युत वितरण कंपनी परवा भरती झाली. 10% आरक्षणाची जाहिरात देऊन लोकांचे अर्ज घेतले. मी 2 मिनिट आकडेवारी पण सांगेन किती लोक 10% मध्ये लागले नोकरीला. त्यानंतर आरोग्य विभागाची भरती झाली. आरोग्य विभागाच्या भरतीमध्ये सुद्धा 10% आरक्षणाची तरतूद करून त्याप्रमाणे आरक्षण लागू केलेलं आहे. अजून एक एवढ्या नोकऱ्या लागल्या. दुसरी गोष्ट, ज्यांच्या ज्यांच्या नावासमोर कुणबी लिहिलेलं मिळालं, शिंदे समितीमध्ये येऊन गेली. निवृत्त न्यायमूर्ती शिंदे यांना मुख्यमंत्र्यांनी समितीने नियुक्त केली आणि त्यांनी सांगितलं महाराष्ट्राचा मराठवाड्याचा जुनं रेकॉर्ड तपासून घ्या. कलेक्टर ऑफिस असेल जुनं रेकॉर्ड तपासलं. आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये ज्यांच्या ज्यांच्या नावासमोर कुणबी लिहिलेलं आहे त्या लोकांना ओबीसीचं सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे. हे मला मुद्दाम सांगायचं आहे.
आपल्या देगाव कुरण्याला सर्टिफिकेट आहे का? देगाव कुरडी दिले की नाही? दिले ना? मग तो बरोबर आहे की नाही? मतदान दिलं की नाही? कुणबी सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे. ज्यांच्या ज्यांच्याकडे कुणबी सर्टिफिकेट दिलं त्याला ओबीसीचे फायदे आता मिळणार. मग ते ऍडमिशन असो किंवा नोकरी असो, मिळणार. तिसरा विषय, आता गावागावात गेल्यानंतर आपली आई वयस्कर असेल, 70 वर्षाची असेल, वडील 75 वर्षाचे असेल, त्यांना सहज विचारा, बाबा आजोबा काय झालं पाहिजे? आरक्षण, आरक्षण मिळालंच पाहिजे. माझा नातू उगाच फिरतोय असाच, त्याला नोकरी मिळालीच पाहिजे. मला माझा चुलता फिरतोय, नोकरी मिळालीच पाहिजे. ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आणि त्यांना वाटते 10% आरक्षण मिळालं, नोकरी लागली. असं नाही आहे. मला मुद्दाम हे सांगितलं पाहिजे, आरक्षणामध्ये तुमचं नाव आलं, कुणबी सर्टिफिकेटमुळे तुम्ही ओबीसी मध्ये गेला, तुम्हाला आरक्षणामुळे नोकरी आज लागली असं राज्यामध्ये होणार नाही. फक्त मराठाच नाही, SC, ST, OBC, VJNT हा नियम सगळ्यांना आहे. नेमकं नोकरी केव्हा मिळेल? तुमच्याकरता 100 जागेमध्ये 10 जागा आरक्षित झाल्या. मराठा समाजाकरता 10% आरक्षण म्हणजे 100 मध्ये 10, 100मध्ये 10 म्हणजे तुम्ही जर अभ्यास केला, तुम्ही जर पास झाला आणि तुम्हाला जर 97 98 जे काही मार्क अपेक्षित आहे ते मिळाले तर तुमचा नंबर त्या 10 मध्ये लागेल. आणि तुम्हाला जर 50 मार्क मिळाले, 55 मार्क मिळाले तर तुम्हाला आरक्षणाचा फायदा होऊ शकत नाही, कारण तुम्ही क्वालिफायच होत नाही, तुम्हाला मार्कच कमी आहे. तर थोडक्यात तुम्हाला शिकावं लागेल, तुम्हाला शिकावं लागेल, UPSC परीक्षेचा अभ्यास करावा लागेल, महाराष्ट्रामधल्या सर्व्हिस परीक्षेचा अभ्यास करावा लागेल. आणि अभ्यास झाल्यानंतर, परीक्षा अभ्यास झाल्यावर तुम्हाला पास झाला तर तुमच्याकरता 100मध्ये 10 जागा आहेत, त्या जागेमध्ये मेरिटवर नंबर लागेल. कळलं तुम्हाला? आरक्षण मिळालं ते ताबडतोब नोकरी लागली, चुकीची गोष्ट आहे. हे मुद्दाम गावात सांगायची गरज आहे. तिसरा मुद्दा, बऱ्याच लोकांना सर्टिफिकेट नाही, बरेच लोक शिकले तर सर्टिफिकेट नाही. ज्याला कुठलंच आरक्षण नाही, ज्या समाजाला कुठलंच आरक्षण नाही, त्याला केंद्र सरकारने EWS, economically weaker section, म्हणजेच मराठीमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल, 8 लाखाच्या मध्ये ज्याला पाहिजे त्याला सर्टिफिकेट मिळेल. आणि ते सर्टिफिकेट मिळालं तर तुम्हाला EWS मध्ये नोकरी, त्याला पण आरक्षण वेगळं देण्यात आलेलं आहे. तुम्ही क्वालिफाय झाला तर ते तुम्हाला मिळेल. म्हणजे आरक्षण वाल्याला मिळेल, बिगर आरक्षण वाल्याला 10% मध्ये मिळेल आणि बाकी SC, ST, OBC आहेच. तर हा प्रश्न तत्वतः तरी बराचसा सुटलेला आहे असं मला स्पष्ट मत आहे. तर मला मुद्दाम या ठिकाणी जाहीरपणे सांगायचं आहे. आणि त्यामुळे मला वाटते हे सगळे विषय असे चांगले की खुलासा झाला पाहिजे, स्पष्ट झालं पाहिजे. आणि मुख्य आता परवा जरांगे पाटलांना भेटून आलो जालन्याला, मी स्वतः गेलो होतो. त्यांना सांगितलं मी की तुम्ही मराठा समाजात चांगलं काम करताय, आम्ही तुमचं अभिनंदन करतो. आणि सरकारकडे जे तुमचं बाकी काही राहिलं असेल आरक्षणाचा विषय तर मला सांगा, मी पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही. हे जाहीरपणे सांगितलं. कोणाचा विरोध आहे? आम्ही पक्षात आहोत त्या आहोत, पण आम्ही कधी पक्ष त्याग करून आम्ही काही करतोय दाखवायचा प्रयत्न आम्ही केला नाही, डुप्लिकेटपणा आम्ही केलेला नाही. आम्ही ज्या पक्षात आहोत त्या पक्षात राहून सुद्धा तुमचं काम आम्ही करू शकतो, त्याला काय अडचण? त्यामुळे आम्ही हे काम करत आहोत. आणि अनेक लोक म्हणले, साहेब तुम्ही मोर्चामध्ये दिसतच नाही हो, अशोक चव्हाण दिसतच नाही, भूमिका घेतच नाही, कुठे अशोक चव्हाण काही बोलतच नाही. मी अनेक तरुण माझ्या भेटायला त्यांना सांगितलं, यूट्यूब तुम्हाला उघडता येत असेल तर यूट्यूबवर जा आणि मराठा आरक्षण संदर्भामध्ये अशोक चव्हाण विधानसभेत काय बोलले, अशोक चव्हाण बाहेर कुठे काय बोलले, अशोक चव्हाण एखाद्या सभेत काय बोलले, माझी सगळी भाषणं ही टेप केलेली आहेत, जी तुम्ही केव्हा पाहिजे ऐकू शकता. अशोक चव्हाण काय बोलले याच्यावर बघा, सगळ्यांनी बघा मी काय बोललो, जाहीरपणे बोलायचे बोलायचं लोक. आरक्षणावर मी बोललोय, माझी मतं मांडलेली आहेत. तर मग दुसरं काय, अशोक चव्हाण मोर्चात दिसतच नाही हो, कुठे गेले अशोक चव्हाण? अशोक चव्हाण 2-3 वर्षापूर्वी पहिला मोर्चा निघाला, नांदेडच्या सभेमध्ये मी चालत गेलो होतो शिवाजी पुतळ्यापर्यंत, हे मला मुद्दाम सांगितलं. आणि जिल्हा परिषदेच्या कंपाऊंडमध्ये खाली बसून मी ऐकत होतो, भाषण ऐकत होतो. मुंबईला मोर्चा गेला तर मुंबईच्या मोर्चामध्ये मी होतो. आणि जरांगे पाटील परवा ज्यावेळेस आले तर त्यांना मी सांगितलं, एकनाथ शिंदेनी मुंबईमध्ये सर्वपक्षीय बैठक बोलवलेली आहे, मला जाणं भाग आहे की मी नाही गेलो तर गैरसमज होईल लोकांचा, आणि म्हणून मी मुंबईला गेलो. त्यांना सांगितलं मुंबईला तुमच्या वतीने मी त्या ठिकाणी जातो आणि मराठा समाजाची बाजू मी त्या ठिकाणी मांडतो. त्यांना सांगून गेलो. मला सांगायचा उद्देश एवढाच आहे. आणि त्या दिवशी काँग्रेसचं कोणी आलं नाही, मुख्यमंत्र्याच्या बैठकीला काँग्रेसचा एकही माणूस आला नाही, राष्ट्रवादीच्या पवार साहेबांच्या गटात एकही माणूस आला नाही, आणि त्या बैठकीला शिवसेना उद्धव ठाकरेचा एकही माणूस आला नाही. सगळ्यांनी मराठा समाजाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला होता. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी विचारलं, तुमची भूमिका स्पष्ट करा, आमची भूमिका आहे स्पष्ट केली आहे, तुमची काय भूमिका सांगा ना. मित्रो, त्यांना भूमिका घ्यायची गरज यासाठी वाटत नाही की त्यांना आपोआप मतं मिळत आहेत, आपोआप मतं मिळतात, बोलायची भानगड कशाला बोलायची गरज, आपोआप मिळतात मतं. असा हा एकंदरीत हा सगळा उद्योग चालू आहे महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून आपण सावध राहिलं पाहिजे. मी लोकांना म्हटलं, उद्या ग्रामपंचायतीच्या निवडणूक आहे, त्यावेळेस काय करणार मग? ओबीसी लागेल की नाही?
ग्रामपंचायत ओबीसी पण लागल, मराठा पण लागल, SC पण लागल, ST पण लागल. मग त्यावेळेस काय करणार? विचारलं मी, साहेब बरोबर आहे, 2 वर्षानंतर लागणार आहे. मग आता गावाचे भांडण सुरू झाले आपलं मराठा वर्सेस ओबीसी, हे भांडण पुढे नेऊन काय कामाचं आहे का? आमचं म्हणणं एवढंच आहे, गावागावामध्ये सलोख्याचं वातावरण राहिलं पाहिजे, गावागावामध्ये संबंध आपले रोजचे चांगले संबंध आहेत ते नीट ठेवलं पाहिजे. आरक्षणाचा विषय आतापर्यंत झाला आहे तो आपण पुढे नेऊ आणि जे राहिलं असेल ते पण होण्याचा प्रयत्न करू. तुम्ही गावातच येऊ नका म्हणलं कसं करणार? आमच्या गावात यायचं नाही, आता यायचं नाही काम कशी करतील? आज लोक आले माझ्या गावात नाव घेत नाही, गावाचे लोक आले माझ्याकडे, साहेब हे आमच्या गावचं हे राहिले, अमुक राहिले, तमुक राहिले. अरे म्हटलं आता महिनाभर इलेक्शनला आलाय, हे मला 6 महिन्यापूर्वी सांगितलं असतं आपण तो काम होऊन गेलं असतं. आणि मी आलो होतो गावात, तुम्ही नारे मारले, मला हेड पडवला, काय करू म्हटलं? नाही, चूक झाली, चूक झाली म्हणून थांबा आता ते झालंय. गावात येऊ द्यायचं नाही, असं करायचं नाही, तसं करायचं, असं नाही होणार. एक डायलॉग राहायला पाहिजे, चर्चा राहिली पाहिजे. आणि जे काही शंका बसून बोलू आपण. एखादा विषय तुम्हाला वाटतो की साहेब हा विषय असा असा आहे, बसू आपण, खोलीत बसू, चर्चा करू, मार्ग करू. हा मला त्याचा प्रस्ताव आहे आणि मुद्दा मी यासाठी उल्लेख केलेला आहे. या प्रस्तावाच्या माध्यमातून आपल्याला जे साध्य करायचं आपण नक्की करू, पण इतरांचे मन दुखवून आपल्याला हा विषय करता येणार नाही. आपल्याला हे सगळं सामोरपणे सामंजस्याने हा प्रश्न मार्गी लावावा लागेल, ही माझी आग्रहाची सूचना आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. मला मुस्लिम बांधवांना एक विनंती करायची, या विषयावर कदाचित भाजपचा नेता कोणी बोलेल न बोलेल मला माहीत नाही, पण माझी भूमिका आहे सर्वांना सोबत घेऊन जायची माझी भूमिका आहे, एवढं मला सांगायचं. मी जरूर भाजपची भूमिका घेऊन मी चालतोय, पण माझा इतर समाज कुठं वैर नाही, माझं कोणाचं इतर समाजाशी माझं कुठलंही भांडण नाही, वैर नाही. गेल्या 50 वर्षापासून ही मंडळी माझ्याबरोबर राहिलेली मला नाकारता येत नाही, स्पष्ट बोललं पाहिजे. आणि त्यामुळे त्यांच्यासुद्धा दुःखामध्ये त्यांना इतरांना न दुखवता आपल्याला समोपचाराने पुढे घेत जाता आलं पाहिजे. मार्ग काढू आपण, मार्ग काढू, पण मला दोघात भांडण करून काही मिळवायचं नाही, दोघात काही भांडण वाद वाढून मला काही मिळवायचं नाही. मला मुद्दाम सांगितलं, ठीक आहे, आपल्या भागात आहे, ग्रामीण भागात आहेत, गरीब मंडळी आहेत, प्रश्न आहेत, विषय आहेत, पण धाडसाने बोलतोय मी की मला वाद करून काही मिळवायचं नाही आहे. जर कोणी सोबत असेल तर घ्यायला मी तयार आहे, जर सोबत येत असेल तर त्यांना बिनशर्त घ्यायला मी तयार आहे. आणि त्यांनी एकोप्याने गावाच्या विकासासाठी जरूर आम्ही मदत करू, पण चुकीचं काही करायचं नाही, चुकीचं काही करायचं नाही, एवढीच आपलं काय, बाकी काय. आजचे तुमचे संबंध माझे आजचे आहेत, 40 वर्षापूर्वी तुम्हाला ओळखता, आम्ही तुम्हाला ओळखतो. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं, हा सगळा विषय फक्त थोडक्यात मी या ठिकाणी मांडलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला ज्या योजना आलेल्या आहेत त्या योजना आपल्या पदरात पाडण्याकरता काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या. आपल्याकडे लाडकी बहीण योजना चांगली योजना आहे. महिलांना 1500 रुपये महिन्याला देण्याची योजना आहे आणि या योजनेमध्ये आज 43,000 कोटी रुपये लागणार आहेत. किती? 43,000 कोटी. कोटी कसं लिहायचं माहीत नसेल बरं लोकांना, 43 कसं लिहिणार, कोटी काय? एवढे पैसे या योजनेला सरकारने उपलब्ध करून दिलेले आहेत. म्हणून मला सांगायचं मित्र हो की 43,000 कोटी योजनेला आहे. आपल्याकडे नोंदणीची गती वाढवायला पाहिजे. स्लो आहे जरा, काय फॉर्म होत नसतील, लोड होत नसतील, ऑनलाईन आहे, असे काही छोटे मोठे प्रॉब्लेम आहेत. परंतु ही योजना महिलांकरता 21 ते 65 वयापर्यंत जेव्हा महिला फॉर्म भरतील आणि म्हणून मी कलेक्टरला म्हणून सरकारची योजना आहे, हॉर्स पॉवर पर्यंत मोटर आणि याच्यावर ज्याला काहीच येत नाही, काहीतरी करायचं आहे, तो करण्यापेक्षा काय पुढं करायचं हे सांगा. पुढं काय करायचं बोला ना आपण, चांगलं झालं ते सांगा आणि काय करायचं ते सांगा. पॉझिटिव्ह बोला, पॉझिटिव्ह. माझं म्हणणं एवढंच आहे, बोलायचं सकारात्मक बोला ना. अशोक चव्हाण हे केलं, तुम्ही काय केलं बाबा हे सांगा ना. मग तुम्ही काय करणार हे सांगा. मग तुम्हाला अशोक चव्हाणचं नाव घेतल्याशिवाय चालतच नाही. हे काही लोकांचं म्हणणं, मी काही लोकांना विचारलं की तुम्हाला अशोक चव्हाणचं नाव का चालतं रोज अशोक चव्हाणाशिवाय? तेव्हा साहेब तुम्हाला शिवाय दिल्याशिवाय आम्ही मोठं होत नाही. काही लोकांचं म्हणणं पडलं की साहेब तुम्हाला शिव्या दिल्याशिवाय आम्हाला कोणी मोजत नाही, मग तुम्हाला शिव्या दिल्याशिवाय आम्हाला करमत नाही म्हणे. त्याला मी काय करू शकत नाही आता. ठीक आहे, करायचं करू द्या, माझं काही म्हणणं नाही, पण नकारात्मक काही उपयोग नाही. हे 2 महिन्याचा विषय फक्त, 2 महिने, 2 महिने करता. पण मला तुमच्याबरोबर 6 वर्ष 5-6 वर्ष तर 100% देवाने ठेवलं जिवंत नक्कीच राहील. त्यामुळे 5-6 वर्ष तरी नक्की पुढची. आणि मग तुम्ही जर पसंत केलं तर माझा उमेदवार तुम्हाला मी देईन, त्याला मतदान करा. म्हणजे पक्षाकडे विनंती करेन मी, बुवा उमेदवारी द्या आणि आपण येणाऱ्या काळामध्ये भाजपचा उमेदवार या मतदारसंघामध्ये. तर काय झालं हे सांगितलं आहे. परंतु अजून एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच लोकांना मी विचारलं, अहो तुमच्या गावात मायनस कसं काय झालं? तुमचं गाव तर चांगलं आहे, एवढं काम झालं तरी मायनस गाव कसं काय? तर म्हणे साहेब आम्ही तर पंजाला मतदान केलं, तुमच्या पंजाला दिलं. अरे म्हणून माझा पंजा नाही रे बाबा आता. तर साहेब चव्हाण पाहिलं आणि दिलं. ज्या म्हाताऱ्या महिला आहेत, वयस्कर माणसं आहेत, त्याला अजून काही डोक्यात गेलंच नाही की बाबा काय झालंय.
त्याला म्हणलं ते मी सोडलं आणि आता इकडं आलो म्हटलं. त्यामुळे ही सांगायची गरज आहे, गलत होऊ लागलेली आहे की तिकडचा मतदार जो आहे अजून मनाने त्याला माहीत नाही, समजलं नाही आणि म्हणून त्यांनी कमळाचं निशाणी ठेवा आणि उभं करा इकडे, तेव्हा लोकांना दिसलं पाहिजे. त्याशिवाय लोकांना लक्षात येणार नाही की आपली निशाणी अमुक अमुक आहे आणि त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. त्यामुळे ही निवडणूक मित्र महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. वारंवार सांगतोय, या निवडणुकीमध्ये नवीन प्रयोग खेळ खंडोबा करू नका. या खेळ खंडोबाचं उत्तर तुम्हाला 4 वर्षानंतर लक्षात येईल की साहेब हे चुकलंय, बरं सर गणित चुकलं, आम्ही काहीतरी विचार न करता काहीतरी हे आम्ही मोबाईलवर पाहिलं, मोबाईलवर केस चांगले आहेत, दिसायला तरुण ताटके आहे, गॉगल घालतोय आणि द्या मतदान. असं होत नसते हो, होत नसते. त्याला केस पांढरे करावं लागतात. ते नुसते रंग मारून नाही, अनुभवाने केस पांढरे होतात. आणि त्यामुळे अनुभवाचे बोल, अनुभवाचा फायदा. मला सांगा, तुम्ही एखादं सरकार कोणाचं असो, तुम्ही एखादं काम सांगितलं आणि अशोक चव्हाणांनी फोन लावला आणि काम नाही झालं, असं काय झालंय कधी? झालंय का कधी? नाही. त्यामुळे आपल्या भागाचा निरंतर विकास होत राहील, ती गती कायम राहिली पाहिजे. आणि जो अनुभव आहे त्या अनुभवाचा फायदा तो सब कुछ आहे, त्याचं काही कामाचं नाही. नुसती भाषणं बिषणं चालत राहते. निवडणुकीच्या काळात सगळी सोंगं होतात, पण 2 महिन्यानंतर ती सोंगच होती लक्षात येतं आपल्याला, नंतर नंतर लक्षात येतं, पण वेळ निघून गेली असते. त्यामुळे आपण सर्वजण गांभीर्याने ही निवडणूक घ्याल, गावातले हेवेदावे सोडाल आणि आपल्याला एकजुटीने भाजपाला विजयी कराल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य बालाजी स्वामी, नगरसेवक कमलाजी माटे, गुरुराज रणखान, डॉक्टर विशाल लंगडे यांचे यांनी स्वागत. माजी तालुकाध्यक्ष बालाजी पाटील गव्हाणे हे या ठिकाणी.